कर्नाटक प्रांत, आमच्या श्रीवल्ली चित्रापूर मठाच्या अगदी नजीक. म्हणजे आम्हाला श्रीवल्ली मठात जायचं असेल तर आम्ही मुर्डेश्वर या स्टेशनवर उतरून तिथून व्हेकल करून आमच्या शिरालीला जावं लागतं. तर ते हे मुर्डेश्वर. इथे हे शंकराचं प्रतीक आहे, मूर्ती आहे. ती तुम्हाला त्याची जटा बघायला तुमची मान तेवढी उंच, तुमची मान वाकूच शकत नाही पाठीमागे, एवढी उंच आहे ही मूर्ती. आणि त्यासमोर असलेला हा मनोरा टॉवर, तो जगातला दुसरा उंच टॉवर आहे असं म्हणतात. नुसतं म्हणतात हो, कुठेही पानावर प्रिंट केलेलं नाही आहे, फॉर ऑब्वियस रिझन्स.